होईल असा वाटत नाही आणि ही कालावधी फार छोटी आहे. आपण 7 दिवसाचाच आपण हा निर्णय सध्या घेतला आहे. जे आठवडी बाजार आहे ते सुद्धा या कालावधीमध्ये बंद असणार आहे आणि त्याचे व्यतिरिक्त जे महानगरपालिकाची मंडई आहेत आणि शॉप्स जे असतात जिथे भाजीपाला आणि बाकी गोष्टी विकतात तिथे सामाजिक अंतर याची खात्री केल्यानंतर महानगरपालिकेची जे टीम आहे तिथे कंप्लीट जे तपासणी आहे, जे कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर आहे, सोशल डिस्टन्सिंग आहे, हँड सॅनिटायझेशन आहे, ही सगळी व्यवस्था महानगरपालिकेमार्फत करण्यात येणार आहे. आणि एक अजून विषय की मॅरेज आणि अंतिम संस्कार हे दोन गोष्टी सोडून बाकी कुठल्याही प्रकारचे इतर सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, राजनीतिक कुठल्याही कार्यक्रमाला या कालावधीमध्ये अजिबात परवानगी राहणार नाही. मात्र दुर्दैवी घटनामुळे एखाद्या व्यक्तीची मृत्यू होते तर आपण त्याला थांबवू शकत नाही. त्यामध्ये जे निर्बंध होते की 20 व्यक्तीपेक्षा जास्त त्यामध्ये समावेशित होऊ शकत नाही, तो निर्बंध अजून लागू आहे. आणि लग्नासाठी जे अगोदरपासूनच ठरलेले लग्न आहेत ते निश्चितरित्या ते होऊ शकतात, परंतु त्यामध्ये सुद्धा जे जुना निर्बंध आहे 50 लोकांपेक्षा जास्त लोक सहभागी होऊ शकत नाही, तो निर्बंध अजून लागू राहणार आहे. माझ्याकडून एवढाच आहे. आपला काही प्रश्न? हां, संध्याकाळी एक अजून महत्त्वपूर्ण विषय, संध्याकाळी 6 पासून सकाळी 6 पर्यंत अत्यावश्यक सेवा वगळून बाकी सगळी गोष्टीची संचारबंदी असणार आहे. अत्यावश्यक सेवा म्हणजे हॉस्पिटल, मेडिसिन घेण्यासाठी, न्यूजपेपर विक्रेते, दूध विक्रेते या किंवा एखादा इतर अत्यावश्यक विषयासाठी कोणाला एखाद्या व्यक्तीला बाहेर जर पडावा लागला तर ते बाहेर येऊ शकतात. जॉईंट CP आणि CP Pimpri Chinchwad area हे दोन्ही आज उपस्थित होते आणि त्यांनी हा दायित्व घेतला आहे की आम्ही शिस्त लावताना सुद्धा कम्प्लिटली मानवी दृष्टिकोन ठेवणार आहे. एकंदरीत या सर्व निर्बंधाचा हेतू फक्त आणि फक्त एकच आहे की लोकांचा जीव सुरक्षित असला पाहिजे, लोकांची जान वाचली पाहिजे आणि हा संसर्ग.
सर, 6 ते कधी लागू कधी आहे आणि लागू कधीपासून?
तरी संचारबंदी शहरी भागात असणार आहे की ग्रामीण भागात पण असेल?
जे काही निर्णय आहेत हे पूर्ण जिल्ह्यासाठी आहेत आणि हा सर्व निर्णय 7 दिवसासाठी आहेत.
लागू कधीपासून?
पुढील उद्यापासून हे
उद्यापासून का?
सर, पण आता ऑलरेडी नॉन इसेन्शियलच्या सगळ्या.
मैं एक सेकंड मी कंप्लीट करून घेऊ.
कंप्लीट करू.
हे सर्व निर्णय उद्यापासून लागू होणार आहेत आणि हे सर्व निर्णयांचा एक समीक्षा याचा एक आढावा पुढील शुक्रवारी पुन्हा एकदा होईल आणि तेव्हा परिस्थिती पाहून आपण डिसिजन घेणार. आणि तसेच हे सर्व निर्णय जिल्ह्याला एक युनिट म्हणून गृहीत धरून, कारण सिटी आणि ग्रामीणमध्ये रोगचे प्रसारमध्ये फार काही फरक आहे असा दिसत नाही, ग्रामीणमध्ये रोगाचा प्रसार झाला तर शेवटी सिटीचा लोड वाढतो. तर आज प्रिकॉशनरी स्टेप म्हणून पूर्ण एक युनिट म्हणून आपण जिल्ह्यासाठी निर्णय घेत आहोत.
सर, सांगली, सातारा, कोल्हापूरच्या बाबतीत काय निर्णय परत काही येते? म्हणजे पुण्याच्या सोडून.
सांगली, सातारा, सोलापूरबद्दल आजची बैठकीत निर्णय नाही झालेला आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर याच्यासाठी माझा रेग्युलर रिव्ह्यू जिल्हाधिकाऱ्यांसोबत सुरू आहे.
सर, संध्याकाळी 6 ते 6, सकाळी 6 संचारबंदी आहे, जमावबंदी आहे, काय त्याबाबत आदेश?
Sir, what about inter district travel?
कारण ऑलरेडी जमाबंदी आहे, which is from 8 PM onwards by the state government. So now this is because jamabandi is already there.
आपली संचारबंदी असेल की
Jamabandi is from 8 PM to
संध्याकाळी 6 पासून सकाळी 6 पर्यंत पुढील 7 दिवसात अत्यावश्यक सेवा वगळून संचारबंदी आहे. दिवसात आपण जमावबंदी ठेवणार आहे. दिवसात सुद्धा अनावश्यक 5 पेक्षा जास्त लोक एका ठिकाणी जमा होऊ शकत नाही.
दिवसामध्ये.
जी.
Sir, so non essential जे शॉप्स आहेत ते सगळे 6च्या आधी बंद करणं आता कंपल्सरी असेल, right? Now that we are imposing curfew.
Yes.
Yes. Sir, what about inter district travel, sir?
अत्यावश्यक सेवेमध्ये पार्सल सेवा सुरू असेल.
अत्यावश्यक सेवामध्ये पार्सल सेवा निश्चितरित्या सुरू असेल, कारण आपण हॉटेल रेस्टॉरंट बंद करत आहे, तर जे आयटीचा क्राऊड.